तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सातपुड्यात वनविभागाचा अंधार, जंगलाच्या ऱ्हासाची गंभीर कहाणी. जळगाव जामोद. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये वन विभाग आणि वन विकास महामंडळाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. संरक्षणासाठी असलेलाच विभाग जंगलाच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरत असल्याचे चित्र समोर येत असून रक्षकच भक्षक बनल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. स्थानिक नागरिक, निसर्गप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तालुक्यातील जंगल क्षेत्रात सागवान, धावडा, सालई यांसारख्या मौल्यवान वृक्षांची मोठ्या प्रमाणावर कत्तल होत असल्याचे वारंवार निदर्शनास येत आहे. दिवसाढवळ्या होणारी ही वृक्षतोड संबंधित वनक्षेत्र अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच सुरू असल्याचा आरोप होत आहे. परिणामी सातपुडा जंगल हळूहळू ओसाड होत चालले असून जैवविविधतेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. वनविभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध विकासकामांमध्येही मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार सुरू असल्याचे समोर आले आहे. वनबंधारे, रोपवाटिका, माती नाला बांधकाम यांसारख्या कामांमध्ये केवळ कागदोपत्री प्रगती दाखवून निधी लाटला जात असल्याचे आरोप होत आहेत. अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामे करून सरकारी पैशांचा अपव्यय केल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. निंदण, खुरपण, औषध फवारणी तसेच ट्रॅक्टर डिझेल खर्चाच्या नावाखाली बनावट बिले काढून शासकीय तिजोरीवर डल्ला मारल्याचे गंभीर आरोप आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील जंगलात धावडा व सालई झाडांपासून डिंक काढण्याच्या कामातही मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वसुली केली जात असल्याचे उघडकीस आले आहे. कॅमेऱ्यांच्या देखरेखीखालीही अवैध व्यवहार. या संपूर्ण जंगल क्षेत्राच्या संरक्षणासाठी शासनाने लाखो रुपये खर्च करून ट्रॅप कॅमेरे आणि सीसीटीव्ही यंत्रणा बसवली आहे. मात्र या अत्याधुनिक यंत्रणांचा कोणताही परिणाम होताना दिसत नाही. उलट सीसीटीव्हीच्या डोळ्यादेखत छुप्या पद्धतीने आर्थिक देवघेव सुरू असल्याची खळबळजनक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पावसाळ्याच्या काळात काठेवाडी समाजातील लोकांनी आंपाणी, निमखेडी शिवारात एका शेतकऱ्याच्या शेतात तळ ठोकला होता. यावेळी हजारो जनावरे जंगलात सर्रास चराईसाठी सोडली जात होती. या बदल्यात वनविभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी लाखो रुपयांची लाच घेतल्याचा गंभीर आरोप होत आहे.
ज्या ठिकाणी ही अवैध चराई सुरू होती, त्या ठिकाणी वनविभागाच्या चौक्यांवर सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत आहेत. असे असतानाही अधिकाऱ्यांना हा प्रकार कसा दिसला नाही, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. की रकमाईच्या लालसेपोटी मुद्दाम डोळेझाक करण्यात आली, अशी शंका अधिक बळावत आहे. काही दिवसांपूर्वीच याच वनविभागातील एका महिला सहाय्यक वनसंरक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले होते. एवढी मोठी कारवाई होऊनही विभागातील भ्रष्टाचाराची साखळी अद्याप तुटलेली नसल्याचे चित्र आहे. आजही जनावरांच्या वनचराईसाठी ठराविक दराने अवैध वसुली सुरू असल्याचे आरोप पत्रांद्वारे करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर सातपुडा जंगलात प्रत्यक्ष पाहणी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा भविष्यात सातपुडा जंगलाचा संपूर्ण नाश अटळ असल्याचा इशारा निसर्गप्रेमी देत आहेत.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.